अवैध reti mafiya विरोधात गावकरी आक्रमक. मंगरूळ दस्तगीर येथील नजीक असलेला गोकुळसरा बोरगाव निस्ताने येथील reti घाटातून मोठ्या प्रमाणात अवैधरित्या उत्खनन करून reti चोरी करण्यात आली होती. अनेकदा मागणी करूनही चोरट्यांवर कोणतीही कारवाई होत नसल्यानं अखेर ग्रामस्थांनी साखळी उपोषण सुरू केलं. 3 मार्च रोजी अरुण सबाने, प्रतीक ढाणके, विशाल कुडासे, रामदास झिंजुळकर, राहुल भोयर, सुमित करमते यांनी साखळी उपोषणाला सुरुवात केली. ग्रामस्थांच्या या आक्रमक भूमिकेमुळे महसूल आणि पोलीस prashasan हादरलं आणि मंगरूळ दस्तगीर ठाणेदार गौतम इंगळे यांनी मंडप परिसरात बंदोबस्त लावला. मराठी 9 न्यूजसाठी धामणगाव रेल्वे ग्रामीण प्रतिनिधी चेतन परडखे.
मी रामदास महादेवराव झुंझुरकर, राहणार गोकुळसरा, ग्रामपंचायत माजी सदस्य. आम्ही आमच्या इथे वर्धा नदी पात्रामधून 3 ते 4 महिन्यापासून अवैधरित्या reti वाहतूक चालू आहे. याकरिता तहसीलदार यांच्याकडे आम्ही वारंवार तक्रारा केल्या होत्या. तरीसुद्धा तक्रारा करून आमच्या रेतीघाटामध्ये तहसीलदार यांनी कोणत्याच प्रकारे ठोस कारवाई केलेली नाही. त्याकरिता आम्ही तहसीलदार यांच्या विरोधात उपविभागीय अधिकारी चांदूर रेल्वे यांच्याकडे तक्रार दाखल केली. त्यानंतरही त्यांना 2 दिवसाचा अवधी देऊन त्यानंतरही त्यांनी कोणत्याच प्रकारचं ठोस पाऊल कारवाईकरिता उचललेलं नाही. त्यानंतर आम्ही ग्रामस्थांनी, ग्रामपंचायत सदस्य यांनी साखळी उपोषणाचा इशारा देऊन साखळी उपोषणाकरिता आम्ही न्याय मिळावा याकरिता उपोषणाला बसलेलो आहे. म्हणजे <clears throat> प्रशासनाने घाटावरची परिस्थिती पाहून कारवाई, योग्य ती कारवाई करून संबंधितावर, reti माफियावर चौकशी करून गुन्हे दाखल करण्यात यावं.
म्हणजे जोपर्यंत तुम्ही तुमच्या मागण्या संपूर्ण पूर्ण होत नाही, ज्या काही तुमच्या वरीलप्रमाणे मागण्या आहेत, जोपर्यंत त्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत तुमचं साखळी उपोषण असंच सुरू राहणार का?
असंच चालू राहणार किंवा अधिकारी आल्यानंतर त्यांनी तोडगा काढण्याचे जर प्रयत्न केले तर आम्ही उपोषण <clears throat> थांबवण्यासाठी थांबू, नाहीतर.